नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आत्ता वाजलेले आहे साडेसात, साडेसात वाजलेत आणि आता चालले एकीकडं चहा उकळतो, एकीकडं दूध उकळते. कणिक मळायला घेतली. पोरांचे डब्बे करायचे, पोरांना आवरायचे. घसा थोडं बसले. बाहेरचं पण झाले झाडलोट सगळे. छान असं गारगार वातावरण आहे बाहेर. बघा बघा कसे छान पैकी. आमची तुळस सुकली. मी गावी गेलतो ना ते फिरायला, तेव्हा त्याला पाणीच नाही घातलं म्हणून ती वाळली, ती काढून दुसरी लावायची. आणलंय दुसरं रोप पण लावायचे आता बघू. चला तर मग डब्बे करायचे आता पोरांचे. या सगळेजण चहा घ्यायला मस्तपैकी असं चहा आहे. कोबीची भाजी करायची, कणिक मळून झाली, दूध तापते अजून दूध. सकाळची लई गडबड असते. आता डब्बे झाले पोरांचे, पोरं गेले आंघोळीला. साडेआठला शाळा असते त्यांची, ते जाणार. पाटील झोपल्यात, सासूबाई झोपल्यात अजून. चला तर मग डब्बे करते पटकन. आज परत गावात जायचे, काम आहे थोडंसं, आईबाबाकडं पण जायचे. काय करता, जायला लागतं आता काम म्हटलं काय. तर या मग सगळेजण चहा घ्यायला मस्तपैकी असा छान चहा आहे गरम गरम, थंडी अशी छुमंतर होईल. काय डबा घेतला का पोरग? दादा लवकर येत जा दुपारचं उन्हात तानाचं. नाही दोन अडीचला येतात. गेली पोरं बघा आता. कुठे गेला टोनगा? त्याला पैसे कोणी दिले सकाळी सकाळी? काय रे शंभू, उठलं की डब्बा चेक करतो, पैसे दिले की दुकानला पळतो. काय रे, बस आव बसू द्या की. गेली. वेण्या घातल्या, गेली कंगवा इथं टाकून. लय अवघड आहे पोरांचं. वेण्या घालायला तनतन करते, नीटच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे.